महानगर पालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांनी दिलेल्या सर्व बांधकाम परवानगीची लाच लुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करावी अशी मागणी शाकीर शेख यांनी पोलीस महासंचालकांकडे निवेदनाद्वारे केली आहे नगर रचना विभागात सन दोन हजार एकवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत कार्यालयामार्फत मंजूर करण्यात आलेले रेखांकन अर्थात लेआउट बांधकाम परवाना याची चौकशी करण्यात यावी अशी मागणीही शेख यांनी केली तत्कालीन आयुक्त शंकर गोरे आणि नगर रचना विभागाचे तत्कालीन सहाय्यक संचालक राम चार यांच्यापासून आयुक्त जावळे यांच्या कारकिर्दीपर्यंत मंजूर करण्यात आलेले रेखांकन आणि बांधकाम परवानगीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्या असल्याचा आरोपही शेख यांनी केला या सर्व प्रकरणांची चौकशी होऊन योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात आवी अशी मागणीही शेख यांनी महासंचालक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे केली आहे या संदर्भात शाकीर शेख यांनी अधिक माहिती दिली अहमदनगर महानगरपालिका आयुक्त श्री पंकज जावळे व त्यांच्या सुव्यवसायक यांनी एका बिल्डरकडे बांधकाम परवानगी मंजूर करण्यासाठी आठ लाख रुपये लाच मागितल्या प्रकरणी लाल दुसर प्रतिबंधाली तो खाना पोलीस स्टेशन येथे नुकताच गुन्हा दाखल केलेला आहे ते गुन्हा दाखल केल्यानंतर मी महासंचालक लात लुचपत परत विभाग महाराष्ट्र मुंबई व नाशिक विभागाचे अधीक्षक व नगर अहमदनगर कार्यालयाचे उपाधीक्षक श्री लोखंडे यांच्याकडे दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी निवेदन जो त्यामध्ये सविस्तर माहिती नमूद केलेली आहे व त्यामध्ये असे म्हटलेले आहे का दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस तत्कालीन आयुक्त श्री शंकर गोरे व तत्कालीन सहायक संचालक नगर रचना श्री राम चार्टणकर व विद्यमान आयुक्त श्री पंकज जावळे यांच्या संपूर्ण कारकिर्दीतून आतापर्यंत देण्यात आलेले बांधकाम परवानग्या मोठे लेआउट ले या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर सखोल चौकशी करण्यात यावी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे नियमाचं उल्लंघन करून सदरच्या बांधकाम परवानग्या मोठ्या प्रमाणात देण्यात आलेल्या आहेत त्याचबरोबर तत्काळ आयुक्त श्री जावळे यांच्याकडे दोन एजंट होते खाजगी एक काळे आणि गांधी नावाचे त्यांचे मी मोबाईल नंबर वगैरे सगळं लाभ उत्पन्न परत विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे तर त्यांच्या आणि जावळेंचे गेल्या दोन वर्षातील मोबाईलचे सीडीआय काढा आणि त्याच्यातून बघा आणि जे काय परवानग्या दिलेले बांधकाम त्या परवानग्या बांधकाम परवानग्या धारकांना संपर्क करून त्यांच्या परवानगी देताना आरोप करण्यात आलेली आहे का त्यांच्यामध्ये लाच घेऊन परवानगी देण्यात आलेली आहे का या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याबाबत मी मागणी केलेली आहे व आज सदर रुणाची जे तपास आधी झाली श्री प्रवीण लोखंडे डीवायस पी अँटी करप्शन अनबंदकर यांची समक्ष भेट घेऊन सदर प्रकरणात सविस्तर माहिती त्यांना मी दिलेली आहे व त्यांनी मला आश्वासन दिलं तर त्याप्रमाणे आम्ही नक्कीच कार्यवाही करू ई नवाडा यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल वर प्रेस करा